नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या दुसऱ्या दिवसाच्या निमित्तानं मला असं लक्षात आलं की दैनिक दिव्य मराठीने ह्या संदर्भातलं आजचं जे वार्तांकन केलं आहे त्याच्यात सगळेच अंग घेतलेले आहेत आणि इनसाइड स्टोरी पण त्यांनी प्रकाशित केली. मराठ्यांचा मुंबईला वेढा, सरकार कोंडीत. सरकार कोंडीत आहे असं त्यांचं मत आहे. सी एस टी एमवरती काल काय झालं, अठरा फलाट जे तिथले ते भरून गेले. अकरा लाख प्रवासी सम क्षमता आहे. सर्व अठरा फलाट हे आंदोलकांनी भरले होते. B M C Brihanmumbai municipal corporation, रस्त्यावर आंघोळ, मुंबई मनपा कार्यालयासमोर टब तयार करून आंदोलकांनी आंघोळ केली. ईस्टर्न एक्सप्रेसवे दोन किलोमीटरच्या रांगा, शुक्रवारी दुपारी किमान दोन किलोमीटरपर्यंत वाहनाच्या रांगा होत्या. चार तासाचं ट्रॅफिक जाम होतं. मंत्रालय दोन हजारांची पायपीट, सी एस एम टी ते मंत्रालयापर्यंत दोन हजार अधिकारी आणि कर्मचारी बसऐवजी पायी चालत गेले. धावपळ व्यापाऱ्यांची, आझाद मैदान परिसरातील व्यापारी आणि व्यावसायिकांची धावपळ उडाली होती. आता गोळ्या घातल्या तरी हटणार नाही असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी जे उपोषण सुरू केलंय त्याला पोलिसांनी एक दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. आरक्षणासाठी मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करावा या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी आझाद मैदानावरती उपोषण सुरू केलं. पहिल्या दिवशीचं उपोषण संपेपर्यंत त्यांना दुसऱ्या दिवसाची मुदतवाढ देण्यात आली. त्यानंतर पत्रकार परिषद जी महाराष्ट्राने बघितली त्याच्यात जरांगे पाटील म्हणाले की तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी मी मागं हटणार नाही. मुख्यमंत्री फडणवीसांवरती टीका करताना ते असं म्हणालेत की सरकार आडमुठ्यात घुसलं तरी मराठेही आडमुठ्यात घुसतील. जरांगेसोबत मराठा समाज बांधवांनी अक्षरशः मुंबईला वेढा घातलाय. नजर जाईल तिथं आंदोलक दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या अठरा फलाटावरती मी आता जे सांगितलं त्याप्रमाणे आता आम्ही सरकारकडे जाणारच नाही, आमच्याशी चर्चा करण्याची जबाबदारी सरकारचीच आहे असं जरांगे पाटलाचं म्हणणं आहे. निर्णय होईपर्यंत उपोषण चालूच राहणार आहे. आम्ही मुंबईत आलो म्हणून हॉटेल्स बंद ठेवली आहेत याची तुम्हाला किंमत मोजावी लागेल. हा आंदोलनाचा पहिला टप्पा, जेवढा वेळ लावाल तेवढे मुंबईत मराठे येतील. मुख्यमंत्र्यांची इच्छा पूर्ण होईल, त्यांना मुंबईच्या कानाकोपऱ्यात मराठे दिसतील. ओबीसींचं आरक्षण काढू नका तर आम्हाला ओबीसीमध्ये टाका. जी काल मी उल्हास बापट यांची मुलाखत घेतली आणि त्याच्यामध्ये ट्रिपल टेस्ट का गरजेची आहे म्हणून जरांगे पाटील यांचं म्हणणं बरोबर आहे की पन्नास टक्क्याच्या आतमध्येच आरक्षणाचा लाभ होऊ शकतो, पण ते देण्यासाठी शास्त्रीय ट्रिपल टेस्ट कशी गरजेची आहे त्यासाठी इम्पेरिकल डेटा हवा. या संदर्भामध्ये मी ज्यांची मुलाखत केली आणि चांगली मुलाखत आहे, त्याच्यामध्ये कायद्याच्या दृष्टीनं काय गोष्टी आवश्यक आहेत, इंदिरा साहनी जजमेंट काय आहे, केशवानंद भारती जजमेंट काय आहे, स्केड्यूल नाईन काय आहे, या मुलाखतीमध्ये सरसकट हा शब्द कायद्याच्या चौकटीत आणायचा असेल तर काय करावं लागेल आणि कुणबी मराठा मराठा कुणबी या गॅझेटचा खरोखर उपयोग होऊ शकतो का, ह्यासाठी ती मुलाखत जरूर बघा. आणि या मुलाखतीचेच एक्सर्प्ट त्याच्यामध्ये असल्यामुळं आता आपण त्याच्यावरती न बोलता दिव्य मराठीनी जरांगेंची साधारणतः रणनीती धोरण काय असेल, सरकारचं धोरण काय असेल आणि पोलीस काय करतायत ह्याबद्दलचे तपशील प्रकाशित केलेत आणि त्याच्यात बऱ्यापैकी आज दुसऱ्या दिवसाची साधारण तिन्ही घटकांची रणनीती किंवा धोरण काय असू शकतं हे लक्षात येतं. जरांगेंचं काय प्रयत्न असतील तर मुंबईची पू मुंबईची पूर्ण कोंडी करणं हेच त्यांचं पहिलं लक्ष आहे. आंदोलनाच्या पहिल्या दिवशी मराठा समाज बांधवांनी पाऊस अंगावर झेलत मुंबईला वेढा घातला, सरकारची कोंडी केली. यापुढील टप्प्यात आणखी मराठा समाज बांधवांना मुंबईत आणून पूर्ण कोंडी करणं हेच जरांगे यांचे पहिले लक्ष राहणार आहे आणि त्यामुळे आंदोलनाची तीव्रता वाढू शकते. सरकारचं धोरण काय असेल? न्यायालयाचा आधार घेण्याचा प्रयत्न. मराठा समाज बांधवांचा रोष कोणत्याही स्वरूपात सरकारला परवडणार नाही. दुसरीकडे ओबीसी समाजही आक्रमक होत आहे, त्यामुळे जरांगे यांच्या आंदोलनाला पायबंद घालण्यासाठी न्यायालयाचा आधार घेण्याचा प्रयत्न या पुढील काळात महायुतीचं सरकार करेल असं दिव्य मराठीचं मत आहे आणि असू शकतं. पोलीस नरमाईचं धोरण यापुढेही कायम राहील. एकाही आंदोलकावरती पोलिसांनी बळाचा वापर केला नाही. हीच परिस्थिती सरकार किंवा न्यायालयाकडून आदेश येईपर्यंत कायम राहील. आंदोलनाचा सामान्य मुंबईकरांना त्रास होणार नाही यासाठी विशेष पोलीस वाहतूक पोलिसांना विशेष नियोजन करावं लागणार आहे. आज मुंबई पोलिसांनी मुंबईकरांच्या झालेल्या गैरसोयीबद्दल खंत व्यक्त केलेली आहे आणि त्याबद्दल आम्ही प्रयत्न करतो आहोत असं म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीस म्हणालेत की संविधानाच्या चौकटीत बसणाराच तोडगा काढावा लागेल, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही आहे. लाखो हे आंदोलक मुंबई जरी पोहोचलेले असले तरी या क्षणापर्यंत तरी सरकारकडून कोणताही प्रस्ताव आलेला नाही आहे. मनो मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत उपोषण सुरू असताना आज पुण्यामध्ये पत्रकार भवनमध्ये ओबीसी समाज बांधवांची बैठक बोलवण्यात आलेली आहे लक्ष्मण हाके यांच्या वतीनं. उद्धव ठाकरे आणि पवारांची जरांगेंना रसद आहे असं लक्ष्मण हाके यांचं मत आहे. ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके म्हणाले की सध्या महाराष्ट्रात झुंडशाही जोमात आणि लोकशाही कोमात असा प्रकार सुरू आहे. जरांगे नावाच्या काळेपेटीच्या ज्वालामुखीतून रूपांतर होण्यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार जबाबदार आहेत वगैरे अशा पद्धतीच्या भाषेचा त्यांनी प्रयोग केला आहे. तिकडे तायवाडेंनी ओबीसी महासंघ मुंबईत धडकेल असं म्हटलंय. ओबीसी आरक्षणाला धक्का लावण्याचा प्रयत्न केल्यास मुंबईत धडकण्याचा इशारा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी दिलाय. ते म्हणाले की तीस ऑगस्टपासून नागपूरच्या संविधान चौकात महासंघातर्फे दहा जणांकडून साखळी उपोषण सुरू केलं जाईल. ॲडव्होकेट सदावर्तेंची भाषा अशी आहे की त्याबद्दल विवेचन न करता जे काही घडतं आहे त्याबद्दल महाराष्ट्र बघतोच आहे. आता सी एस टी एमवरती आंदोलकाची गर्दी झाली आणि रस्ते आणि महामार्ग सुद्धा तुडुंब भरलेले आहेत. या पार्श्वभूमीवरती संभाजीनगरातून चार हजारावर मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत असं दिसतं आहे. रेल्वे, बस, खाजगी वाहनानं निघालेत जरांगे समर्थक. मुंबईतील आझाद मैदानातील आंदोलनात सहभागी होण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून अठ्ठावीस ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून चार हजारावरून अधिक तरुण निघालेले आहेत. ते रेल्वे, खाजगी बसनं गेले, त्यामुळं जी वाहनं रस्त्यावरती दिसत आहेत त्यापेक्षा अधिकची वाहनं ही आणि लोकांची गर्दी ही रस्त्यावरती दिसू शकते. शिदोरी आणि औषधं वगैरे घेऊन हे बांधव मुंबईच्या दिशेनं आंदोलक निघालेत असं दिसतं आहे. आंदोलकांची सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय सुरू आहे. स्टेशनमध्ये आणि परिसरात आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. काही आंदोलक स्टेशनच्या आवारात बसले आहेत तर काही झोपले आहेत. नेहमीच्या वेळी स्टेशनवर कुणीही प्रवासी जास्त वेळ थांबल्यास पोलीस लगेच त्याची चौकशी करतात आणि त्यांना तिथून जाण्यास सांगतात. परंतु सध्या गर्दी पाहता मध्य आणि रेल्वे प्रशासनानं प्रवाशांना अत्यावश्यक काम असेल तरच सी एस टी एम वरती प्रवास करावा असं म्हटलेलं आहे. अशा पद्धतीनं डे टू हा महत्त्वाचा आहे. हे साधारण वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित झालेलं आजचं जे वार्तांकन आहे तेच सांगतं आहे की आज मुंबईमध्ये साधारणपणे काय होईल, सरकार काय करेल, जरांगे पाटलांची रणनीती काय आहे आणि त्याला पोलीस कसा प्रतिसाद देतात. आपलं ह्या सगळ्या आंदोलनाकडं अत्यंत सूक्ष्म असं लक्ष आहे. जे घडतंय, जसं घडतंय आणि त्यातले मधले अर्थ काय ते आपण सांगतोय आणि तुम्ही लाखोच्या संख्येनं ते बघत असल्यामुळे thank you so much. थांबूया.